आणि अशा वेळी स्पष्ट बोलणारी महिला म्हणजे इमोशनल रिलीफ मिळाल्यासारखं वाटतं. आणखी एक मोठं कारण म्हणजे त्या रिस्पेक्ट मागतात आणि रिस्पेक्ट देतातही, ज्यावर डॉक्टर नेहमी भर देतात. ड्रामा कमी आणि इमोशनल क्लिअरिटी जास्त असते. ते छोट्या छोट्या गोष्टींचा राग करत नाही, इगो गेम्स खेळत नाही, मेसेज रिप्लायचे पॉलिटिक्स करत नाही. मंडळी, एक प्रश्न आज सरळ विचारते, तुम्ही कधी लक्ष दिलंय का आजकाल अनेक तरुण मुलांना आपल्या वयाच्या मुलींपेक्षा जास्त मोठ्या वयाच्या महिलांकडे आकर्षण वाटतं? कधी 3 वर्षांनी, कधी 5 वर्षांच्या, तर कधी 10 ते 15 वर्षांच्या मोठ्या महिलांकडे. आणि तरीही त्या नात्यात एक वेगळीच जवळीक, स्थिरता, आकर्षण दिसतं. काही लोकांना हे वेगळं असं कसं असं वाटतं, पण सत्य असं आहे की या आकर्षणामागे खूप खोल मानसशास्त्रीय कारण आहे आणि ही कारणं अनेक वेळा तरुण मुलांनाच नीट समजत नाही. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada नेमकं काय सांगतात हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 1985 पासून आशा किरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर मुंदडा हजारो तरुणांना, मुलांना, मुलींना, कपल्सना मोठ्या वयाच्या महिलांसोबत काम केलेलं आहे. पुरुषांचे मानसशास्त्र, महिलांची भावनिक गरज आणि प्रेम, इच्छा, नात्यातील गुंतागुंत समजून घेण्यास 40 वर्षांचा त्यांचा अनुभव प्रचंड आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात त्यांचे क्लिनिक आहे. संभाजीनगरला मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात. शनिवारी, रविवारी मुंबई, पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. तरुणांच्या आकर्षणामागचं खरं सायकोलॉजी ही खूप सोप्या भाषेत समजवतात. डॉक्टर म्हणतात, तरुण मुलांना मोठ्या वयाच्या महिलांची पहिली आणि सर्वात मोठी आकर्षणाची गोष्ट म्हणजे त्यांचा आत्मविश्वास. मोठ्या वयाच्या महिला स्वतःला ओळखतात, त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, काय स्वीकारायचं आहे आणि काय टाळायचं आहे हे क्रिस्टल क्लिअर असतं. क्लिअरिटी तरुण मुलांना फार आकर्षित करते, कारण त्यांच्या वयाच्या अनेक मुली अजूनही स्वतःला शोधत असतात. पण मोठ्या वयाच्या महिलांमध्ये एक शांतता, स्थिर, कंपोज्ड एनर्जी असते. त्यासाठी मुलांना मॅच्युरिटी, स्टॅबिलिटी आणि एक भावनिक सुरक्षितता मिळते. दुसरी गोष्ट ज्यावर डॉक्टर नेहमी भर देतात ती म्हणजे मोठ्या महिलांमध्ये ड्रामा कमी आणि इमोशनल क्लिअरिटी जास्त असते. ते छोट्या छोट्या गोष्टींचा राग करत नाही, इगो गेम्स खेळत नाही, मेसेज रिप्लायचे पॉलिटिक्स करत नाही. त्या थेट बोलतात, स्पष्ट बोलतात. कोणतंही नातं टिकवण्यासाठी कम्युनिकेशन किती महत्वाचं असतं हे त्यांना समजतं. ही इमोशनल मॅच्युरिटी तरुण मुलांना एकदम आरामदायी वाटते, कारण त्या जनरेशनमध्ये एन्झायटी आणि ओव्हर थिंकिंग अशीच खूप जास्त आहे आणि अशा वेळी स्पष्ट बोलणारी महिला म्हणजे इमोशनल रिलीफ मिळाल्यासारखं वाटतं. आणखी एक मोठं कारण म्हणजे डॉक्टर सांगतात, मोठ्या वयाच्या महिलांना स्वतःचा आदर आणि स्वतःच्या भावनांची किंमत माहिती असते. त्या रिस्पेक्ट मागतात आणि रिस्पेक्ट देतातही. त्या नात्यात इगो आणत नाही, त्या जोडीदाराला समजून घेतात, ऐकून घेतात. अनेक तरुण मुलांना डॉक्टरांना सांगितलेलं आहे की मोठ्या महिलांसोबत आम्हाला पहिल्यांदा समजून घेतलं जात आहे असं वाटतं, कारण या वयातील महिला इमोशनल कनेक्शनला जास्त प्राधान्य देतात, सुपरफिशियल ॲटिट्यूडला नाही. डॉक्टर मुंदडा सांगतात की या नात्यामध्ये एक खूप महत्वाची गोष्ट असते, तरुण मुलांना मोठ्या महिलांसोबत सेफ वाटतं. सेफ म्हणजे काय, तर जजमेंटल किंवा परफॉर्मन्स बद्दल दबाव नसतो. स्वतःला लपून वागवण्याची गरज नसते. त्यांना असं वाटतं की कोणीतरी त्यांना जसं आहे तसं स्वीकारावं. हे एक्सेप्टेशन म्हणजे मोठ्या वयाच्या महिलांचं ॲब्सोल्यूट चार्म असतो. यात अजून एक महत्वाचा अँगल असतो. मोठ्या वयाच्या महिलांना स्वतःबद्दलची जागरूकता जास्त असते. त्यांना माहिती असतं की त्यांना काय आवडतं, कशाचा त्रास होतो, इंटिमसी कशी हवी, भावना कशा व्यक्त करायच्या आणि नात्यात किती इन्व्हॉल्वमेंट हवं. ही क्लिअरिटी तरुण पुरुषांच्या सुरक्षित आणि कम्फर्टेबल वाटण्याचं सर्वात मोठं कारण आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की मुलं सुरक्षित चेहऱ्याच्या मागे धावतात, तर पुरुष मेच्युरिटी शोधतात. मोठ्या महिलांचं आकर्षण फक्त देखणेपणात नसतं, तर त्यांच्या अनुभवात, शहाणपणात, शांततेत आणि आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात असतं. त्यासोबतच असताना तरुण मुलांना एक इमोशनल स्टॅबिलिटी मिळते, जी कधी कधी त्यांच्या वयाच्या नात्यामध्ये मिळत नाही. एकूणच सांगायचं झालं तर तरुण मुलांना मोठ्या महिलांचं आकर्षण का वाटतं याची केवळ रोमॅन्टिक नाही, तर खूप खोल मानसशास्त्र असतं. त्या मुलांना समजून घेतात, त्यांना स्वीकारतात, त्यांना इमोशनली ग्राउंडेड ठेवतात. मोठ्या महिलांसोबत नातं म्हणजे एक प्रकारचा सुरक्षित किल्ला, शांत किनारा आणि प्रगल्भ नात्याचं सौंदर्य सगळं एकत्र. जर तुम्हाला हा विषय माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन विषयासह. धन्यवाद.